नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
खानापूर शहरात 75% मतदान. खानापूर विधानसभा मतदारसंघासाठी बुधवारी खानापूर शहरात मोठ्या चुरशीने पण शांततेत झाले मतदान. खानापूर शहरात या निवडणुकीच्या निमित्तानं नागरिकांमध्ये मोठा उत्साह पाहावयास मिळाला. या मतदारसंघात महायुतीकडून शिवसेनेचे सुहास बाबर तर महाविकास आघाडीकडून राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे ॲडव्होकेट वैभव पाटील आणि अपक्ष माजी आमदार राजेंद्र अण्णा देशमुख अशी तिरंगी लढत असल्यानं या मतदारसंघाच्या निकालाकडे जिल्ह्याचे लक्ष लागून राहिले आहे. सकाळी 7 वाजता मतदान सुरू झाल्यानंतर 7 ते 11 वाजेपर्यंत मतदान केंद्रावर गर्दी नव्हती. मात्र दुपारी 2 नंतर मतदानाचा वेग वाढलेला दिसून आला. यावेळी महिला, युवती व युवकांची उपस्थिती लक्षणीय होती. प्रथमच मतदान करणाऱ्या नवमतदारांमध्ये मोठा उत्साह दिसून आला. खानापुरात 5 ठिकाणच्या मतदान केंद्रांवर 5715 मतदारांपैकी 4302 मतदारांनी मतदान केलं असून एकूण 75% मतदान झालं आहे. खानापुरातील एका मतदान केंद्रावर मतदारांची संख्या जास्त असल्यामुळे व मतदान प्रक्रियेला उशीर होत असल्यानं संथ गतीने मतदान चालू होतं. या मतदान केंद्रावर लोकांनी 5 नंतर गर्दी केल्यामुळे संपूर्ण मतदान संध्याकाळी 7:45 वाजता संपले. खानापूरमध्ये विधानसभेसाठी प्रथमच मतदानाची टक्केवारी वाढली असून या वाढलेल्या टक्केवारीचा फायदा कोणाला होतो हे 23 तारखेला मतमोजणीनंतर समजणार आहे. Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा. मुख्य संपादक जब्बार पिरादे, खानापूर, सांगली.